My dear wife इकडे युट्यूबर.
माझ्या मम्मीचे ड्रायफ्रुट्स बघा.
अजून इकडे दोन केक आहे.
माझ्या मम्मीचे ड्रायफ्रुट्स बघा.
लाडूची ऍड आहे ती.
लाडूची ऍड करते ती, ड्रायफ्रुट्स लाडू. हे काय, हे काय?
सोबत भेटेल.
काय भेटलं रे तुला? हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. आज आहे 24 तारीख, माझा वाढदिवस आहे.
हा, आणि ती पोळ्या करतीये, <laughs> म्हणजे सेलिब्रेशन करायचंय आता. मी आत्ता चालली आहे, जस्ट 5 मिनिटं झाले आली आहे. आवरायचंय अजून, पावभाजीची तयारी करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे, वरती डेकोरेशन पण चालू आहे, सगळं करायचं आहे. म्हटलं आधी तुम्हाला सांगू, पहिले तुमच्याशी बोलू, मग सुरुवात करू. चला, तुम्ही बघत राहा पूर्ण ब्लॉग, खूप छान असणार आहे. आज बर्थडे सेलिब्रेशन कसं होतंय, काय होतंय, बघत राहा.
आज पण मिस्टरांनी काहीतरी सरप्राईज प्लॅन केलाय.
हा, वरती ते
आणि ते वरती काहीतरी करताय, पण आता आपण आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, आपण किचन सोडून बाहेर नाही जाऊ शकत.
आणि त्याच्यात आज प्रदोष पण आहे, पावभाजी पण करायची आहे, वरण भात पण करायचा आहे. आणि झालाय.
वरण भात झाला आहे, बघा.
अच्छा, झालाय का?
हो, हे बघा.
मी आता आली म्हणून मला माहिती नाही.
डाळ झाली आहे, भात झाला, आता पोळ्या पण झाल्या.
झालाय, आता पावभाजीची तयारी करायची.
हा, त्याच्यासाठी इथं कुकरमध्ये बटाटे लावलेले ऑलरेडी, कांदा पण सोलून ठेवलाय, फक्त कापायचं.
कांदा कापलाय. ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे.
तर टाकायचं.
आणि मला सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे मी ऑफिसवरून आता आली आहे, कारण सारखा सुट्ट्या देत नाही त्याच्यामुळे, नाही तर मग मी सुट्टीच घेणार होती, पण मग आता जाऊ द्या, बघू आता इथून पुढे तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
हा, ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
बघताय तुम्ही, जस्ट तुमच्याशी बोलत होतो आणि 5 मिनिटं झाले लाईट पण गेली आणि आम्हाला अजून पावभाजीची तयारी करायची आहे सगळी.
हो, आणि आता काय झालं, घरी कोणीच नव्हतं, मिस्टर पण घरी नव्हते, ताई पण घरी नव्हत्या, तर मम्मीचा गावात चक्कर होणार होता, तर मम्मीनीच भाजीपाला आणला. म्हणजे 2 दिवसापूर्वी already मी भाजी घेऊन आली होती, पण पावभाजीसाठी लागणारं साहित्य थोडंफार कमी पडत होतं.
हा, तेच ना.
म्हटलं
आपल्याला तरी पण 15-20 लोकांची पावभाजी करायची ना.
हो, तर त्यामुळे फ्लॉवर नव्हते घरात. फ्लॉवर खूप महाग आहे, 30 रुपयाचा एक गड्डा आहे फ्लॉवरचा.
<laughs> पावसाळ्यामुळे वाढलंय भाव आता.
वाटाणा तर गावातच नव्हता, त्यामुळे ग्रीन पीस घेऊन आली मम्मी. आणि पप्पांनी कांदे पाठवले, लागल्यावर अजून पाठवणार आहे गोणी.
<laughs>
तर चला आता भाजीपाला निवडतो.
चला, लाईट पण गेली, लवकर आली तर बरं आहे आता पूजा लाईट. काय नाही, येऊन जाईल तोपर्यंत. आमची लाईट आली, <laughs> लाईट आली.
लाईट आली आणि आता इथे भाजीपाला पण
5च मिनिटं झाली लाईट गेली आणि परत आली आहे. बरं बरं, चला आता काम आवरे पटापटा.
त्यानंतर मग इथे ऋतुताई आता कांदा वगैरे चिरताय, कारण खूप सारे कांदा लागतील भाजीला. आणि बाकीचा स्वयंपाक झाला होता, सो आता नैवेद्य पण दाखवून घेऊ.
वरती बड्डे करायचा आहे. कुठे काय हो अंधार? हा, बड्डेची तयारी चालू आहे का? लाईट हो.
लाईट येईल थोडा वेळात. सध्या मच्छर चावत आहे.
आमचे डेकोरेशनचे एक्सपर्ट इकडं मच्छरांचा बंदोबस्त करताना आणि इकडे डेकोरेशन चालू आहे.
तो पण मित्रच आहे माझा.
ओम, ओम, अरे आम्हाला हाय बाय काहीतरी कर ना. छान केलंय. आणि या साईडने फुगे लावायचे का अजून? छान केलंय. लाईट पण लावायचे असतील ना हो?
असेच भरले.
इकडे फुगे फुगे
कुठं?
करायचे अजून.
इकडं रेडी हो ना मग. हा, घे चल.
पाऊस येऊ नको. इकडे तयारी झाली पावभाजीची. मसाला बिसाला सगळं काढून ठेवलंय. कांदा पण, बटाटे झाले. आणि इकडे अजून आमची शिमला मिरची होतीये.
सगळ्या मावश्या म्हणतील यांच्या घरामध्ये फक्त कुकरच्याच
हा, कुकरच्या शिट्ट्या होता, पण त्याच्यात शिमला मिरची आणि फ्लावर लावली आहे.
बाकी काहीच नाही होत.
आणि भाजी सुवर्णाताई टाकणारी आल्याय त्या.
आमची सगळी तयारी झाली भाजीची.
आलाय आलाय. ती बसली तिकडं, आमची वाट बघते. ते शिट्टीचा आवाज परत झालाय. आली ती बघा भाजी टाकायला. तुझ्या
चार्जिंग कमी आहे म्हणून बसली. खूप थकली आहे, खूप दमली आहे.
बस बस, तरी पण भाजी करायची आहे.
भाजी करते ना, तुमची तयारी नाही.
परत अरे झाली का? फक्त एक शिट्टी बाकी, थांब.
म्हटलं जरा वेळ आराम करू मग. सकाळची खूप काम करते ग, सारखी उभी आहे.
झोपून घे, झोपून घे, जाऊ दे. का बरं? का बरं?
आरामच नाही आज मला.
जाऊ दे, तुला काय आराम नाहीये. तू कामच करत राह आणि बाकीच्यांना पण कामाला लाव.
मग काय, हेच ना.
हा, हेच हेच धुतलेलं आहे.
तेल दे.
देते.
आली मी पावभाजी करायला. मोठं पातेलं ठेवलंय आणि ऋतूने पूजाने भरपूर सारी तयारी केली. बटाटे उकडून ठेवले,
अगं तुला जास्त काम होतं त्याच्यामुळे तुझं काम वाचवलंय.
टोमॅटो प्युरी केली, आलं लसूण पेस्ट बनवली आहे.
सगळं रेडी, फक्त टाकायचंय.
आणि शिमला आणि फ्लावर ती मॅश करते ना.
मॅश करते, मॅश करते.
तेल दे आता. सर्व कांदा टाकायचा आहे.
काय ना मग कापून ठेवला म्हटलं किती.
जास्त होईल असं वाटतंय मला. लय होईल कांदा म्हणून थोडा काढून ठेवला.
हा, ठीक आहे.
हा, काढून ठेव.
खायला काम येईल ना.
इकडं ऋतुताई मॅश करताय फ्लॉवर आणि शिमला.
शिमला मिरची राहिली होती.
हम्म.
शिजून घेतली ना. या सगळेजण पावभाजी खायला सुवर्णाताईंची.
हम्म.
काय झालं एवढं का लय बारीक?
बटाटे एकत्र करून मॅश केलं तर चालत, म्हणजे सर्व मॅश झालं.
पूर्ण.
ते माझ्याकडे करते भाजीचा आवर.
भाजीलाच राहू दे मम्मी ते पाणी.
पाणी चांगलं आहे.
पाणी चांगलं आहे ते.
हा, राहू दे. ते ना.
आलं लसूण आहे ना, लागत आलं लसूण पेस्ट टाकली आहे.
हा लागल तेवढं.
थोडंसं पाणी हे घेऊ का?
हा घे ना, ते भाजीचं आहे, भाजीचं आहे.
हा घे ना, गरम आहे. दे ना दुसरं देते. कांदा कापायचा आहे ना?
कांदा घे ना, काप दे ना, मी कापते.
कांदा कापू का इकडं? दे ना कापून. तू भाजी टाक तोपर्यंत.
आता लिंब कापायचे होते ना, मी लिंब कापले, लिंब नाही कापले.
हा लिंब तू काप, मग मी कांदा कापून.
टोमॅटो प्युरी टाकते आता. टोमॅटो किती तळले होते?
1 किलो तू आणलेले सगळे
सगळे तळले.
लागल ना? आहे अजून लागले तर.
हाय घरामध्ये लागले तर बघा.
चांगले निघाले ना टोमॅटो? लय खराब होते बाई मार्केटला टोमॅटो, इतके खराब आहे.
सगळे चांगले होते. नाही, लाल लाल टमाटे होते आणि खूप छान होते तू आणलेले. काय टाकते आता मसाला ना?
हा, कांदा टोमॅटोला तेल सुटलंय. आता यामध्ये मी आहे ना पावभाजी मसाला आणि खाली काश्मीरी मिरची पावडर आहे एकत्र टाकते,
हा. हा, पावभाजी मसाला आणि काश्मीरी लाल मिरची.
आणि थोडंसं लाल तिखट पण टाकते.
हम्म.
थोडंसं टाकलं, खूप जास्त तिखट नाही करत. बटाटा, शिमला, फ्लावर चांगलं मॅश केलेलं आहे.
हम्म.
तर त्यामध्ये मी फ्रेश मटार पण टाकला, ग्रीन पीस
हम्म.
हे पण टाकून देते.
कर मिक्स. पाणी टाकते का भाज्यांचं?
पाणी टाकते ना. हे स्टॉक भाजीचा, उकडलेल्या भाजीचं पाणी.
उकडलेल्या भाजीच्या पाण्यामध्येच खरी चव असते. कारण मग भाजी उकडताना सगळं पाणी, पाण्यामध्ये सगळे न्यूट्रियंट्स गेलेले राहतात.
आता ही ना मस्त शिजून शिजून छान अशी थोडीशी आटल.
हा, मस्त भाजीला कलर आलाय.
कोथिंबीर आणि शेवटी मीठ राहिले टाकायचं.
हम्म.
मीठ वाटलं तर थोडंसं टाकून घ्या, कारण मी थोडीशी आणीच ठेवते, नंतर खाऊन बघा थोडी.
हम्म. ओके.
हा अंधार अंधार आहे, पण अजून लाईटच नाही लावलंय काही. फक्त ते दिसतंय, बाकी काय नाही.
अमोल भाऊ, हे जे पिवळी वायर दोन प्लग मध्ये टाकेले, चालू होईल का भाऊ?
मला नाही माहिती.
याला चालू करा. ऑड ऑड म्हणजे तुला
दाजी, झालं का डेकोरेशन?
झालं झालं, लाईट लावलं होतं, पण आता काढला मी परत पावसामुळे.
मग आम्हाला पण ब्लॉक मध्ये घ्या ना. आहे तुम्ही.
आहेच तुम्ही.
ए ओमे दूर.
डेकोरेशन झालेलं आहे, फक्त लाइटिंग लावायची बाकी आहे.
पार्ट पार्ट बदल ताई, हे पण सगळं पार्ट पार्ट.
खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. क्रेडिट जात आहे आमच्या दाजींला.
नाही, मला पण नाही.
नाही मला.
हो कृष्णा.
खूप मस्त.
याला स्टोरी टाक, आपल्या मोबाईल डिलीट नाही केली.
अजून समोरून हॅलोजन पडणार आहे, तेव्हा हे पुढचं पण दिसेल. आता फक्त मागची लाईट दिसते.
त्यांना आम्हाला ते ऑरेंज लाईट आलाय, पाहिलं का?
हा, सकाळपासून आता नाही, पण त्यांनी इन्स्टाला पोस्ट लय भारी टाकली आहे.
हा का?
या दिवसासाठी जपून ठेवले होते फोटो.
हा, तो सकाळी सकाळी उठून मी पाहते, बापरे, लय भारी पोस्ट टाकली यांनी.
<laughs> जाऊ दे जाऊ दे.
ए चार कुठे?
चार पप्पा घेऊन
अरे काय आणला का?
अगं अगं विसरलं, घेऊन येतो.
पहिल्यांदा मी सांगितलं होतं ना, जार घेऊन ये पाण्याचा.
ए अरे काय ए अरे बिचाराला बिचाराला लय कामं लावतय. गप्पा चाललाय का तुमचा? मम्मी साडी घाला ना, बसलाय. त्यांना साडी नाही घालायची का?
हा, ही
भाजी कशी लागली?
छान झाली का?
का रे, याचं नाव काय? आरुष.
आरुष,
भाजी आवडली का?
पोटभर जेवण करा.
हा, चिल्लर पट्टीला भूक लागली आता. घ्या खाऊन तुम्ही तोपर्यंत.
पाव लावू देऊ का आरुष? मम्मी दमली असेल तू ग, पावभाजी केली, आता पाव भाजतीये.
काय नाही बाई, बसल्या बसल्या काम करायला काय वाटत नाही.
<laughs>
तुम्ही जास्त दमले असते.
हा, मी तर 5 वाजेपासून उभी होते, पण ठीक आहे.
तुझाच बर्थडे, लग्नानंतरचा पहिला बर्थडे आणि लग्नानंतरच्या पहिल्या बर्थडेला पूजाने इतकं सारं काम केलंय पहिल्यांदी.
हा, पहिल्यांदी.
नाहीतर दर बर्थडेला ती मस्त हॉस्टेल असायची.
हा, आणि आरामात मस्त कपडे घालून इकडं तिकडं मिरवायची.
हा.
जवळपास रात्रीचे 9, 9:30 वाजत आले होते आणि पावसाचं पण वातावरण झालं होतं, त्यामुळे आधी आम्ही सगळ्यांना जेवायला बसवून दिलं. आणि इथे ऋतुताई आणि साक्षी वहिनी सगळ्यांना जेवायला वाढताय, तर सगळ्यांचे जेवण वगैरे करून घेऊ म्हटलं आणि मग त्यानंतर आम्ही बड्डे वगैरे सेलिब्रेट करणार होतो. आणि तोपर्यंत वरती लायटिंग वगैरे लावण्याचं पण काम चालू होतं. मग सगळे आलेले होते, तर सगळे जेवायला बसले.
बोल.
तुम्ही लग्नाला गेले होते, पण तुम्हाला इथं जेवण करावं लागेल बरं का, दोन घास कवाय ना.
नाही. मला नाही खायचं.
पावभाजी नाही आवडत?
मी आधीच विचारलं होतं. काय सांग?
तुमच्या बायकोनी केलेली आहे,
थोडीशी खा.
नाही.
थोडीशी खा. पा इकडं आग्रह कर.
पप्पा जागरणाला गेले होते ना, तिकडून जेवून आले.
हा का?
मुसळगावला गेले होते जागरणाला.
गोरख होता.
हा का?
चला तर मंडळी, आता इथे माझं आवरून झालेलं आहे आणि खाली सगळे जेवण करताय. मला वेळ झाला असता म्हणून मग आता मी वरती आलो आहे, कारण की पाऊस पडण्याची शक्यता आहे. आमच्या इथे पाणी पण येणार आहे, परत लाईट वगैरे गेली तर. मग तुम्हाला आता मी पूर्ण फायनल सेटअप दाखवतो कसा झाला. मी व माझ्या मित्राने खूप हेल्प केली, माझ्या मित्राने मला, आणि आम्ही रेडी केलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. चे मामा आलेला आहे, सागर मामा. कसं झालं मामा?
भारी झालं, भारी झालं.
माझे काका.
हाय, चला.
<laughs>
अरे वा, हे बघा, हे बघा, आमचं पिल्लू, आमचं पिल्लू. ओ बाबा, एवढं पॅक.
कोण आता खाली कोण आहे? अच्छा, मावशी, छोटा अण्णा, सई.
किती केक झाले? 1, 2, 3, 4 नाही, अजून खाली 2 आहे.
तर आता मी माझा केक ओपन करू का?
हा, करा करा करा.
माझा केक ओपन करू का?
आमचा आणला का बनवलेला?
वाव,
खतरनाक आहे हा.
छान आहे, छान आहे. एक नंबर केक आहे. इथे हॅपी बर्थडे वाले नाव पण होतं आपल्याकडं.
हा हा, ते लागेलच ना ते.
बापरे, हो, असं वाटतच नाहीये तुम्ही केलंय.
अरे बस काय,
असं वाटतंय नाही का डेकोरेशन?
ए, डाऊट आहे का तुला काही?
आपण देखो झालं पेक्षा भारी. हे बघ आता हा केक.
त्या दिवशी लागले ते असे प्रस्ताव ना.
हा केक झाला बरोबर.
ए, हे काढायचंय ना पण अजून.
छान आहे. तुम्ही बनवलंय?
My dear wife.
नाही नाही, मी नाही म्हणालो तो
नाही, तुमच्याकडे वेळ असता, तुम्ही बनवला पण असता.
हा तुमचा.
अरे युट्यूबर टाकलंय रे तू, असं काय करतो?
अण्णा घे रे एवढे फोटो.
हा?
अण्णा एवढा फोटो घे.
कन्फ्युज झाला तो, काय टाकलंय असं.
थांब ना आमचं फोटो घे.
जागा नाही राहिली रे केक ठेवायला.
संध्या मावशी आलीच नाही, तिला फोन करा कोणीतरी. सौरभ, संध्या बहीण येणार आहे
ए ती मला म्हणे.
थोड्या वेळात.
उशिरा, लग्नाला गेली.
पाऊस नको येऊ रे.
ये ना, आवर ना.
My dear wife.
My dear wife इकडे युट्यूबर.
माझ्या मम्मीचे ड्रायफ्रुट्स बघा.
अजून इकडे 2 केक आहे.
माझ्या मम्मीचे ड्रायफ्रुट्स बघा.
<laughs>
लाडूची ऍड आहे ती.
लाडूची ऍड करते ती, ड्रायफ्रुट्स लाडू.
ड्रायफ्रूट त्याच्यात पण
हे काय, हे काय,
केक मध्ये
काय भेटलं रे तुला?
अण्णा.
बदाम मध्ये केले का ते दिसत नाही. नाही, ते खाताना लागतील ना.
लागतील लागतील. ए ऐक ना, पिशवी काढ ना पहिले कोणीतरी.
तीन आहे का होईल?
पूजा पिन मायकडून पडली. ए पिन आहे का कुठे?
पेन नाही काय कोणाका एक्स्ट्रा पेन आहे का? कोणत्याही?
एक याच्यात खोतू, एक याच्यात खोतू.
हा चालेल.
तुम्ही काल बघितलं मिस्टरांनी मला ताजला नेलेलं होतं, तिथे पण खूप छान बर्थडे सेलिब्रेट केलं होतं, खूप छान सरप्राईज दिलं होतं. तरी पण मिस्टरांनी माझा 24 तारखेचा बर्थडे एकदम छान केला. घरच्या घरी इतकं छान त्यांनी स्वतःच्या हाताने डेकोरेशन केलं, केक ऑर्डर केला आणि ते कधीच कमी नाही करत माझ्यासाठी. म्हणजे प्रत्येक वेळेस दरवर्षी त्यांचं नवीन सरप्राईज, नवीन काहीतरी आयडिया असते. आणि इथे तुम्ही बघताय त्यांनी हॅपी बर्थडेचं सॅशे आणि बर्थडे क्राऊन वगैरे ते पण घातलं मला. तर एकदम अशी राणीसारखं ठेवतात ते मला, खूप प्रेमाने ठेवतात. त्यानंतर मग ओवाळणी सुरू केली. तर असं म्हणतात की 5 बायांनी ओवाळलं पाहिजे, पण 7 जणी होत्या. तर मग सगळ्यांनी मला ओवाळलं. आधी मम्मीने, मग मावशीने, मग आता अरुणा मावशी, त्यानंतर मग जया मावशी, अर्चना मामी, मम्मी, ऋतुताई सगळ्यांनी मला ओवाळलं. आणि संध्या मावशीला पण आमंत्रण दिलं होतं, पण तिला बरं वाटत नव्हतं, मे बी प्रदोष होता, सकाळचा उपवास असल्यामुळे तिचं डोकं दुखत होतं आणि ती थोडी लांब पण राहते, त्यामुळे तिला येणं शक्य नाही झालं. पण मग ती मला बोलली की दीदीला पाठवते म्हणून, तर तिने अमृता दीदीला पाठवलेलं. मग म्हटलं ठीक आहे चालेल.
वरती घेतलं का? फक्त हे खाली घेतलं, वरती काहीच घेतलंच नाही.
आओ घ्या आओ, गणेश भाऊ धरा.
बघ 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 बघ.
ओमकार आलेला आहे. केक त्या काय का
स्वेटर घालायला लागतं म्हणून तिला स्वेटर घेतलंय.
स्वेटर नाही, काय काय म्हटलं ती मॅडम, ती बाईला चंपू चो काय?
आताच घालून घे. नाही, आताच घाल.
बर्थडेला सुद्धा स्वेटर घालेल.
हा.
पूजा, ए हा घे बाई ना मग.
केकवर नाव सुनबाई.
तुला ते सासूबाईने काळं वांग म्हणली. घे कापून.
सुनबाई.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you.
जसं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आम्ही टिबेटियन मार्केट आणि झुडिओला गेलेलो, तर तिकडून मला वहिनींनी म्हणजे ऋतुताईंनी पण गिफ्ट दिलेलं आणि आईंनी पण दिलेलं. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला दोघींचे पण गिफ्ट दाखवेल आणि मिस्टरांचंही गिफ्ट दाखवेल.
सगळं आता ते केक पार्टी करताय.
अरे शिव पडल केक खाऊन घे बाळा.
बच्चा पार्टी.
ए, मला चॉकलेट.
दीदी केक खाल्ला?
हो, आणि खूप मस्त मॅनेजमेंट गणेश दाजी.
Thank you. तुम्ही खा, छान झाला. ओके.
बरं, केक खाऊन झाला असेल तर पाणी भरायला नाही का बरं?
माझी मावशी मला
आला ना जावयांचा केक पण एक नंबर लागला. सर्वांचेच केक खूप भारी लागले.
पण जास्त कोणाचं भारी लागला?
नाही, सर्वांचे छान आहे, असं काही नाही कोणाला राग नको, सर्वांचे
मम्मीचा पण केक खूप छान होता, सगळ्यांचे छान होते आणि मला हा केक तर खूप आवडला. Thank you so much.
हा, काप ना तिकडनं. अगं, लय पुढं लय क्रीम आहे. हा.
नाही नाही, आहे ना पाव.
हा, बाय बाय. ए एक सेकंड थांबा, एक ग्रुप फोटो घ्यायचा, ग्रुप फोटो. ए आवरा.
त्या दिवशी तुम्ही बघितला ना सर्वांनी.
कोणी आणलं ते शब्द इथं?
तू जन्मदिन म्हणून बर्थडे साजरा करता.
आता सगळे घरी निघाले आणि सगळ्यांचं जेवण आधीच झालेलं होतं सेलिब्रेशनच्या आधी आणि फक्त ऋतुताई, मी आणि माझ्या मिस्टरांचं जेवण बाकी होतं. खरं तर पाणी आलेलं आहे, त्यामुळे मग सगळ्यांची धावपळ पण झाली आणि आमचं सेलिब्रेशन झालेलं होतं.
मिस्टरांनी खूप छान सरप्राईज दिलाय, बघताय तुम्ही. अक्षरशः 5:30 वाजेपासून तर संध्याकाळचे 9:30 वाजले होते, 10 वाजत आले होते. हे सगळं मिस्टरांनी, एक एक फुगा मिस्टरांनी स्वतःच्या हाताने फुगवलेला आहे.
नाही, माझा मित्र पण होता एक ओम म्हणून.
त्यांच्या सोबत त्यांचा मित्र पण होता आणि खूप छान डेकोरेशन केले. असं वाटतच नाही की घरच्या घरी केलेलं आहे म्हणून. तर डेकोरेशन केलंय मिस्टरांनी, म्हणजे अक्षरशः 4 तास लागले त्यांना डेकोरेशन करायला आणि सकाळची त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. Thank you so much.
हा मध्ये नाही, नाही, बस, बस, बस.
पाय पडू का? Thank you so much. Cake पण खूप छान होता आणि डेकोरेशन खूप आवडलं.
कोणाला लागलं तर कॉल कुठे करायचं?
फक्त पाऊस नव्हता यायला पाहिजे.
आता पाऊस चालू आहे, आता पटकन आवरून घ्यावं लागेल लाईटीचं सामान.
हा, पण मग खूप छान वाटलं.
पावसात भारी वाटतं उलट.
माझ्या ड्रेसला मॅचिंग झालं ना.
हा.
खूप छान झालं आणि सेलिब्रेशन पण खूप छान झालं. सगळे फॅमिली मेंबर्स आले होते. आता खाली जाऊन जेवण करायचं आहे, तर चला आता आपण सगळे जेवण करू. पाऊस आलाय आता आणि पाऊस आल्यामुळे डेकोरेशन काढावं लागतंय. माझ्या मिस्टरनी खूप मेहनतीने केलं होतं. पाऊस नव्हता यायला पाहिजे, इतकं जोरात नाही पण एकदम थोडा थोडा भुरभुर आलेली आहे. त्यांनी हॉलोजन वगैरे लावलेले, त्यामुळे ते काढावं लागेल. वायरिंगचं वगैरे काम आहे. टेरेसवर कोणीतरी गेलेलं आहे.
कोणीतरी नाही का?
अण्णा आहे, अण्णा, अण्णा, छोटा अण्णा, छोटा अण्णा. आणि सगळ्यांची धावपळ झाली आहे डेकोरेशन काढायला.
बाय बाय, जाय जाय, घेऊन जाय, सगळे घेऊन जा.
मम्मी गरम पाव देऊ का ग? अरे वा, एवढे सारे फुगे.
<laughs> त्यांना रडत होती, रडत. फुगे फुगे. Bye bye Anshu, Anshu good night. Anshu bye,
उद्या परत ये उद्या.
good night sweet, <laughs> take care, take care. तू त्या फुग्यांची टेक केअर घ्या आता. बाय.
चला आता मम्मी, मी, ऋतुताई, मिस्टर आम्ही सगळे जेवायला बसतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.